नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. गिरवी तालुका फलटण येथील विविध विकास कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीवरती माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचा झेंडा अखेर फडकला आहे. येथील सोसायटीच्या चेअरमनपदी संजय माधवराव कदम यांची या ठिकाणी सर्वानुमते बिनविरोध निवड आज दिनांक सात जानेवारी रोजी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी निवड झालेली आहे. येथील चेअरमन कुंडलिक नाना निकाळजे यांनी आपले बहुमत गमावल्यामुळे या ठिकाणी राजीनामा द्यावा लागला होता आणि त्यांच्या राजीनाम्यानंतर आज या सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक नुकतीच सोसायटीच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्यामध्ये एकमेव अर्ज संजय माधवराव कदम यांचा आल्यामुळे त्यांना बिनविरोध निवड झाल्याचं या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी सह- सहकारी अधिकारी श्रेणी एक एस पी कुलकर्णी मॅडम यांनी या ठिकाणी जाहीर केले. त्यांना सचिव रणजित अनपट यांनी सहकार्य केले. गिरवी गावचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब उर्फ जगदीश कद जगदीश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली. युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम यांच्या ताब्यात असलेली सोसायटी खेचून भारतीय जनता पक्षाचा झेंडा बाळासाहेब उर्फ जगदीश कदम यांनी आज या सोसायटीवरती रोवलेला आहे. त्यांचीच प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. खर तर तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाचा झेंडा गिरवी सोसायटीवरती रोवला आहे, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
आदरणीय कैलासवासी चिमणराव कदम यांच्या आशीर्वादाने हे सर्व मेंबर हे सर्व सोसायटीच्या गैरकारभारामुळं हे सर्व वैतागून गेले होते. आदरणीय रणजितदादा, सचिन कांबळे पाटील, अभिभैया, शमशेरदादा, जिजावहिनी यांच्या नेतृत्वाखाली आणि वीरसेन कदम, विजू पैलवान यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने ही सोसायटी आपल्या ताब्यात आली.
अ, काय नेमकं आगामी काळामध्ये काय तुमची रणनीती असणार आहे?
आगामी काळात सर्व जे कुणी असतील त्यांना सभासद केलं जाईल आणि सर्व कर्ज कर्ज वाटप सर्वांना केलं जाईल. इथं दु- दु- दुजाभाव बघितला जाणार नाही.
मागच्या काही दिवसापूर्वी काही घडामोडी घडल्या होत्या, त्याबद्दल काय सांगाल?
खूप घडामोडी अशा आहेत की ज्याचे वडील वारले त्यांच्या मुलाला सभासद करायचं नाही. मी म्हणाल तेच कारभार, मी म्हणाल तेच सांगून कारभार. आता तसं म्हटलं तर आम्ही बिनविरोध केलं होतं. पाच जणांना चेअरमन करायचं, पाच जणांना व्हाईस चेअरमन करायचं असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्यामुळं ग्रा सोसायटी बिनविरोध करण्याचा प्रयत्न झाला, आम्ही केला. पण तिथं एक हातीच सत्ता असल्यामुळं तिथं सर्व दादागिरी ह्यांचीच असायची. सर्व म्हणजे ते म्हणतील तसंच, कुणालाही शेतकऱ्याला कर्ज नाही, कुणाला अ, सभासद करायचं नाही. पहिलं प्राधान्यानं आम्ही ते करू. हे गोडाऊन हे गोडाऊन बघताय तुम्ही, ते हे सोसायटीचं गोडाऊन आहे.
तेही त्यांनी बळकावण्याचा प्रयत्न केला, पण त्यात आम्ही हाणून पाडू. ते सोसायटीचंच गोडाऊन आहे आणि सोसायटीचं आम्ही उत्तम कामकाज चालू, हे तर एक रुपयाचाही काही भ्रष्टाचार होणार नाही.
एक संचालकांच्या निधनानंतरही मोठ्या घडामोडी या ठिकाणी घडल्या होत्या.
एक संचालक प्रभाकर बाळासाहेब कदम हे यांचं निधन झालं. त्यांच्या जागेवर का- साहेब असताना, चिमणराव कदम साहेबांना असताना कितीतरी अ, निधन झाले, पण कधीही त्यांनी भरलेलं नाही. पण ह्यांच्या ह्यांना स्वतःलाच डायरेक्टर व्हायचं होतं आणि चेअरमन व्हायचं होतं. त्यांनी अगोदरच सभेच्या अगोदरच सगळं पोस्टर बिस्टर लावून बसले होते, पण ते नाकारलं त्यांचं डी डी आरनी आणि मग निवडणूक झाली. त्याच्यात कोण उभा राहिलं कोण नाही हे तुम्हाला सर्व माहिती आहे. मी काही नाव घेऊ इच्छितच नाही, पण हे झालं सर्व. अजून पुढं आगामी काळात ग्रामपंचायत सुद्धा आमच्याकडेच येणार आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं, एकीकडे सातारा या ठिकाणी सह्याद्री भैया कदम यांचा आज दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होत असतानाच जगदीश उर्फ बाळासाहेब कदम यांनी त्यांना जोरदार धक्का दिलेला आहे आणि त्यांच्या ताब्यात असलेल्या सोसायटीवरती माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचा झेंडा गिरवी सोसायटीवरती फडकवण्यात आलेला आहे. आगामी काळामध्ये आता ग्रामपंचायतवरही अ, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवणार असल्याचं जगदीश उर्फ बाळासाहेब कदम यांनी या ठिकाणी स्पष्ट केले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी गिरवी, तालुका फलटण.